या भ्रष्टाचाराचं करायचं काय? लोक संग्रामचा अनिल अण्णा गोटे आगे बढ़ो. या भ्रष्टाचाराचं करायचं काय? वारे मनपा तेरा खेल, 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 वारे मनपा तेरा खेल.
तेरा खेल,
का रस्ता डांबर का लेप,
वारे मनपा तेरा खेल,
सिमेंट का रस्ता डांबर का लेप.
या लोकसंग्राम पक्षाचा, लोकसंग्राम पक्षाचा, वारे मनपा तेरा खेल.
सिमेंट का रस्ता डांबर का लेप.
या महानगरपालिका अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचं करायचं काय?
अनिल अण्णा गोटे साहेबांचा अनिल अण्णा गोटे साहेबांचा लोक संग्रामचा लोक संग्रामचा.
विजय हो, विजय हो, विजय हो, विजय हो.
अनिल अण्णा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
अनिल अण्णा आगे बढ़ो. या पालिकेचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय,
वारे मनपा तेरा खेल.
सिमेंट का रस्ता डांबर का खेल. झालीच पाहिजे,
राष्ट्र अधिकाऱ्यांवर कारवाई.
झालीच पाहिजे.
या मनपाचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय,
या मनपाचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
वारे मनपा तेरा खेल,
सीमेंट का रास्ता डांबर का लेप,
वारे मनपा तेरा खेल.
सीमेंट का रस्ता डांबर का लेप. या महापालिकेतील भ्रष्टाचार अधिकाऱ्यांचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. झालीच पाहिजे,
राष्ट्र अधिकाऱ्यांवर कारवाई.
झालीच पाहिजे.
या मनपाचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय,
या मनपाचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
वारे मनपा तेरा खेल,
सीमेंट का रास्ता डांबर का लेप,
वारे मनपा तेरा खेल.
सीमेंट का रस्ता डांबर का लेप. या महापालिकेतील भ्रष्टाचार अधिकाऱ्यांचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. वारे मनपा तेरा खेल, वारे मनपा तेरा खेल, वारे मनपा तेरा खेल, वारे मनपा तेरा खेल. अनिल अण्णा गोटे तुम आगे बढ़ो, अनिल अण्णा गोटे तुम आगे बढ़ो. वारे मनपा तेरा खेल, वारे मनपा तेरा खेल, वारे मनपा तेरा खेल.
अनिल अण्णा गोटे तुम आगे बढ़ो. लोक संग्रामचा लोक संग्रामचा वारे मनपा तेरा खेल, वारे मनपा तेरा खेल.
आयुक्त मॅडमांना बोलवा हो.
आज दिनांक चोवीस जानेवारी रोजी धुळे महानगरपालिकेमध्ये माजी आमदार श्री अनिल अण्णा गोटे यांच्या मार्गदर्शनाखाली लोकसंग्रामच्या कार्यकर्त्यांनी जे आंदोलन उभारले त्याचे त्यासंबंधी आयुक्त मॅडमांनी याची दखल घ्यावी व सदर झालेल्या रस्त्याच्या भ्रष्टाचारामध्ये जे कोणी अधिकारी ठेकेदार असतील त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी व याची दखल न घेतल्यास पुन्हा एकदा त्यासंबंधी आंदोलन उभारून त्यासंबंधी लोकसंग्रामचे कार्यकर्ते यावर पुन्हा एकदा आंदोलन.
परिवारवाले लोक आहे, आपल्याला माहिती आहे, आपण असं करू तर आपलं